आणि केवढा अभिमान सांगताय हा?
हे माझच म्हणा ना.
हा.
माज नाही, तुम्ही माज म्हणा, मी माझं म्हणतो. अरे माझा Aadgaav.
माझी स्वतःची पहिली इमेज ही आधी ब्रेक झाली. मुळात आपल्याकडे मराठवाड्याने खूप काय काय दिलेलं आहे हे त्या हे नाटक बघताना आपल्याला कळतं. शंकरपट म्हणून बैलांची शर्यत आहे, ती शर्यत आम्ही याच्यामध्ये दाखवली आहे. सादर करणारी जी टीम आहे ती पण खास आम्ही शोधून काढली.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं रंगभूमी डॉट कॉमवर. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ लेखक, अभिनेते आणि र- दिग्दर्शक Purushottam Berde सर. सर, तुमचं स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आणि आमच्या आमच्या भेटीसाठी तुम्ही Mukkam Post Adgaon नावाचं एक खुस खुसखुशीत नाटक घेऊन येत आहे. मला आत्ता एक झलक बघायला मिळाली आहे अँड I am thrilled. खूप वेगळं नाटक आहे काहीतरी. सर, प्लीज आम्हाला माहिती द्या या नाटकाबद्दल.
जनरली मी मा माझं आत्तापर्यंत जी कारकीर्द आहे त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा अशा काही वेगळ्या गोष्टी माझ्याकडे चालून आल्यात. कधी कधी मी त्यांच्याकडे गेलेलो आहे, मी शोधलेल्या आहेत. आणि एक अशा पद्धतीचं काहीतरी वेगळं नवीन काहीतरी करून बघायचं, व्याकरण तोडून बघायचं, असं करत करत मी इतकी वर्ष नाटकं केलेत. कधी बॉक्ससेटवरची सरळ नाटकं केलेत. यावेळेला जरा आणखी एक वेगळा प्रकार आहे.
नाचत यावे गौरी गणा हो, तुम्हा विन माझा रंग सुना. नाचत यावे गौरी गणा हो, तुम विन माझा रंग सुना.
नाचत यावे गौरी गणा हो, तुम विन माझा रंग सुना. नाचत यावे गौरी गणा हो, तुम विन माझा रंग
ॲप्लाइड थिएटरचा मी वापर केला. आता ॲप्लाइड थिएटर म्हणजे काय, तर ॲप्लाइड थिएटर म्हणजे माझ्या दृष्टीने ॲप्लिकेशन ऑफ आर्ट, वेगवेगळ्या पद्धतीचे आर्ट फॉर्म एका सलग ह्याच्यामध्ये. आणि हा एक रिव्ह्यू नावाचा एक प्रकार आहे. मग मी माझे गुरु दामू केंकरे यांच्याबरोबर मी जेव्हा पहिलं त्यांनी मला सहाय्यक म्हणून किंवा त्यांच्या नाटकात जेव्हा घेतलं तेव्हा ते एक फ्रेंच रिव्ह्यू करत होते. तर फ्रेंच रिव्ह्यू आणि एकंदर रिव्ह्यू, आपल्याकडे हा प्रकार दोन तीन वेळा रंगभूमीवर येऊन गेलेला आहे, रिव्ह्यू हा प्रकार. त्याच्यामध्ये एक सलगता असते, कधी नसते, पण त्याचा आशय आशयाच्या दृष्टीने वेगवेगळ्या स्किट्समुळे, टॅब्लोमुळे असं ते एक एक संघपणा त्याच्यामध्ये आलेला असतो आणि मूळ कंटेंट एकच असतो. तर ह्या प्रकाराचा मी थोडासा एक विस्तृत वापर केलेला आहे.
अरे त्या मराठवाड्यातलं माझा Aadgaav.
मराठवाडा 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 म्हणजे दुष्काळ. अरे मराठवाडा म्हणजे शेतकऱ्यांची आत्महत्या.
मराठवाडा म्हणजे शेतकऱ्यांच्या नुसत्या आत्महत्या नाही. अरे मराठवाडा, आमचा मराठवाडा म्हणजे त्या संतांची भूमी. अरे मराठवाडा म्हणजे तो वेरूळ, मराठवाडा म्हणजे तो अजिंठा, मराठवाडा म्हणजे ताजमहलची प्रतिकृती, तो बीबी का मकबरा. मराठवाडा म्हणजे ज्ञानोबांची जन्मभूमी. अरे मराठवाडा म्हणजे त्या भागवत धर्माचा झेंडा अटकेपार नेणाऱ्या त्या संत नामदेवांची भूमी. अरे मराठवाडा म्हणजे गोरोबादादांची भूमी. अरे मराठवाडा, मराठवाडा म्हणजे त्या शालिवाहन राजाची ती प्रतिष्ठान नगरी, ती पैठण म्हणजे त्या एकनाथांची भूमी. आणि त्या प्रतिष्ठान नगरीचा महिमा तो काय वर्णावा. हा ऐका.
गोदातीरी पैठण गाव, श्रीखंड्या सांगे नाव. गोदातीरी पैठण गाव, श्रीखंड्या सांगे नाव. पोटवरी करीतो काम, देव राहिले तेथे, देव राहिले.
यातला कंटेंट आहे एका एक खेडेगाव महाराष्ट्रातलं, मराठवाड्यातलं, आणि त्या मराठवाड्यातल्या एका खेडेगावातून शिक शिकायला म्हणून बाहेर पडलेला एक विद्यार्थी, एक तरुण, हा नंतर पुढे अनेक पद्धतीची विद्या संग्रहित करतो, शिकतो. म्हणजे तो फार्मास्युटिकल असतो, तो डॉक्टर मेडिकलमध्ये असतो, तो वैद्यकीयमध्ये असतो, तो गायींच्या रिसर्चमध्ये असतो, तो शेतकरी म्हणून पुढे नावारूपाला येतो. आणि असा तो जो शिक्षण घेतलेला एक विद्यार्थी जगभर फिरून परत जेव्हा आपल्या गावात येतो तेव्हा त्याला तो जो एक नॉस्टॅल्जिक फिलिंग त्याला येतं आणि त्याच्यामध्ये त्याला जे त्याने तयारी करून तो आलेला असतो की आता मी माझ्या गावासाठी काय करणार, तर ते सगळं म्हणजे हे नाटक आहे. आणि हा एवढा मोठा ज्याचा कॅनव्हास आहे की तो सरळ साध्या ह्याने दाखवता येणं शक्य नव्हतं, म्हणून मी हा फॉर्म वापरला की त्याच्यामध्ये नृत्य आहे, संगीत आहे, संवाद आहे, ड्रामा आहे, नाटक आहे, संगीत नाटक आहे, लोकनाट्य आहे, बरंच काय काय त्याच्यामध्ये आहे जे मराठवाड्याच्या संस्कृतीचा मूलभूत पाया आहे, आपल्या महाराष्ट्राचा तो मूलभूत पाया आहे. आणि ते इतकी वर्ष प्रोजेक्ट झालेलं नाही आहे मोठ्या प्रमाणात.
किती बी झालं, काय बी झालं तरी तुमचं Aadgaav म्हणजे खेडेगावच, म्हणजे बघायलाच नको. आणि केवढा अभिमान सांगताय हा? हे माझंच म्हणा ना. हा.
माज नाही, तुम्ही माज म्हणा, मी माझं म्हणतो. अरे माझा Aadgaav, तुम्ही आत्ता म्हणाले की तुमचा Aadgaav म्हणजे काय स्वर्गलोक आहे. अरे हो, माझा Aadgaav माझ्याकरता स्वर्गलोकच आहे, कारण नाळच जोडलेली त्या गावाशी, ते रक्तातच आहे माझ्या. पहिले आडगावला राहत होतो, आडगाववरून सिल्लोडला आलो, सिल्लोडवरून औरंगाबादला राहिलो, औरंगाबादहून मुंबईला राहायला गेलो. आडगावला औरंगाबादला होतो तेव्हा जाणं येणं बऱ्यापैकी होतं, मुंबईला राहायला गेलो जाणं येणं कमी झालं, पण ती मात्र ओढ राहिली त्या मातीशी, त्या ढोरांशी, त्या बैलांशी, त्या गावाशी. आजही कुठेतरी जातो, लांब जातो, वेगवेगळ्या राज्यांमध्ये जातो, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जातो, लक्ष जातं त्या काम करणाऱ्या मजुरांकडे, त्या जमिनीकडे, त्या बैलांकडे, त्या ढोरांकडे, कारण ते रक्तातच आहे माझ्या. आणि ते जाऊच नाही असंच वाटतं मला. प्रत्येकाला आपल्या गावाबद्दल तसं वाटतंच आहे. अरे जसं माझं Aadgaav तसं तुमचंही तुमचंही असेलच की नाही एखादं.
मनातल्या गोष्टी कस बदलल गाव, मनातल्या गोष्टी कस बदलल गाव, सुंदर तो काळ भान हरपलेली वेळ, सुंदर तो काळ भान हरपलेली वेळ, आठवणींच पेटार, आठवणींच पेटार आज उघडूया खर, आठवणींच पेटार आज उघडूया खर, सोन्यासारखे दिवस शेणा मातीच ते घर, सोन्यासारखे दिवस शेणा मातीच ते घर, मन प्रसन्न करीना, मन प्रसन्न करीन आस गावाची लावीन, मन प्रसन्न करीन आस गावाची लावीन, आन घेऊन सांगतो मन भरून आणीन, मन भरून आणीन. हे जसं माझं गाव तस तुमचंही, तस तुमचंही, जसं माझं गाव तस तुमचंही, तस तुमचंही.
त्यांचं जेव्हा मी आत्मनिवेदन ऐकलं, जेव्हा पाहिलं, त्यांनी माझ्याकडे जेव्हा आणलं, तेव्हा मला असं जाणवलं की मराठवाडा म्हणजे रखरखीत, मराठवाडा म्हणजे आत्महत्या, मराठवाडा म्हणजे दारिद्र्य, मराठवाडा म्हणजे दुष्काळ. माझी स्वतःची पहिली इमेज ही आधी ब्रेक झाली. मुळात आपल्याकडे मराठवाड्याने खूप काय काय दिलेलं आहे हे त्या हे नाटक बघताना आपल्याला कळतं. आपल्याला मराठवाड्यातल्या आणखी दोन काही गोष्टी माहीत आहेत, ते म्हणजे वामन केंद्रे, चंद्रकांत कुलकर्णी, प्रशांत दळवी, ही जी कलावंतांची संदीप पाठकपासून जी मोठी टीम कलावंतांची आली अलीकडच्या काळात एस्टॅब्लिश झाली, हे आपल्याला माहिती आहेत. पण आणखी मराठवाड्याबद्दल आपल्याला काय माहिती? आज शेतीमध्ये सुद्धा तो समृद्ध आहे. अजंठा वेरूळ हे मराठवाड्याचा आभूष मोठं भूषण आहे, हे सुद्धा आपण विसरून गेलेलो आहोत. पण एकच प्रोजेक्ट आपल्यासमोर झालं की म्हणजे आत्महत्या, मराठवाडा, विदर्भ वगैरे हा भाग सगळा या लोकांनी ग्रस्त आहे. तसं नाही आहे. सांस्कृतिक समृद्धी इतकी आहे तिकडे की ती बघायला जर गेलं तर ती अतिशय विलोभनीय आहे. त्याच्यातला कोमलता आहे, त्याच्यामध्ये वृक्षपणा आहे, त्याच्यामध्ये एक असा आघाती हे आहे, जत्रा आहेत, यात्रा आहेत. एकेकाळी टुरिंग टॉकीज हा जो प्रकार तो तिथेच मोठ्या प्रमाणात गाजलेला आहे. शंकरपट म्हणून बैलांची शर्यत आहे, ती शर्यत आम्ही याच्यामध्ये दाखवली आहे. म्हणजे एवढी मोठी बैलांची शर्यत, त्यांच्या गाड्या, आता ते सगळं बंद झालेल्या गोष्टी, म्हणजे मोठीची गाणी, मोठे मोठ ज्या पद्धतीने पाण्याचा प्रवाह आता तिकडे नवीन पद्धतीने घेतला जातो, त्याच्या आधीच्या पद्धती, तिथलं कल्चर, तिथले एकत्र कुटुंब पद्धती, तिथे एकमेकांबद्दल असलेली ओढ, या सगळ्या गोष्टी या नाटकामध्ये आपल्याला अतिशय सहजपणे गाण्यातून, काव्य संस्कृती तिकडची आहे. आम्ही काव्य पण अशी शेतातली गाणी आहेत, कापूस वेचतानाची गाणी आहेत, बैलगाडीच्या शर्यतीतली गाणी आहेत, हे सगळं वेचून वेचून त्याचा रिसर्च करून हे सगळं आणलेलं आहे. आणि हे करण्यासाठी सादर करणारी जी टीम आहे ती पण खास आम्ही शोधून काढली. ती ऑडिशन घेऊन खास प्रशिक्षित अशी ही सगळी मुलं आहेत. म्हणजे एस्टॅब्लिश कोणच नाही याच्यामध्ये. कोणी नामवंत कलावंत ज्याला म्हणतात की त्या बुकिंग मग मिळेल, मग नाटक चालेल, आम्ही त्याचा विचारच केलेला नाही. आम्हाला एक माहिती आहे की मराठवाड्याची संस्कृती हे सगळं जे आहे हेच लोकांना तिथपर्यंत थिएटरपणे मोठ्या प्रमाणात आणेल याची मला खात्री आहे, म्हणून मी हे सगळं हा पसारा उभा केला.
खरंच सर, मला हा अनुभव आलाय. मी आत्ता माझा पुढचा प्रश्न तेच होता की कुठून आणली ती कलाकार मंडळी तुम्ही, कारण अगदी सुंदर एक तर एकेकाचे गोड गळे आहेत, डान्स छान करतायत, त्यात त्यांना माहिती आहे ते काय करतायत स्टेजवर, लोककला कुठली ते परफॉर्म करतायत, ते नो व्हेरी वेल. सो हे कुठून मिळाले तुम्हाला? गावोगावी तुम्ही शोधले, ऑडिशन्स ठेवले, तुम्हाला कसे मिळाले? कारण एक रॉनेस आहे त्यांच्यामध्ये आणि तोच भावतोय मनाला की छान वाटतंय, त्याचं गावी मस्त कोकणात बसून वगैरे असं बघतोय असं वाटतंय.
हा हा मुद्दा आहे. हा हे हे जे हा जो नाट्यप्रकार मी जो करतोय हा कोकणासाठी जरी परकी असला तरी तो त्यांना पण आपलासा वाटेल, विदर्भातल्या लोकांना आपलासा वाटेल, पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना तो आपलासा वाटेल, मराठवाड्यातल्या लोकांना तो वाटेलच, खानदेशातला आणि वाटेलच. संपूर्ण महाराष्ट्राचं एक कल्चर आहे, ते भौगोलिक आणि विभागीय ह्याच्यामुळे ते विभागलेलं आहे, पण त्याचा आत्मा त्याचा एकच आहे. की कोकणातलं कीर्तन हे तिकडे जाऊन गोंधळ होतं, जा जागरण होतं, तिकडे जाऊन ढोल लेझिममध्ये मोठ्या प्रमाणात तिथे हे होतं, इथे ते खेळे नमनमध्ये होतं, इथली भजन संस्कृती आहे तर तिकडे भारूड गोंधळ आणि असे सगळे प्रकार आहेत. तर हे सगळे एकच आहेत खरे भौगोलिक परिस्थितीत, आणि त्याच्यामुळे ते वेगळे झालेले आहेत. आता तू जो प्रश्न विचारला हे सगळे कुठून आणले? आपल्या आजूबाजूलाच आहे ते सगळी मंडळी. मी आतापर्यंत एस्टॅब्लिश लोकांना घेऊन फार दोन तीनच नाटकं केलेली आहेत. पर्याय म्हणा किंवा सातव्या मुलीची सातवी मुलगी किंवा माझं टुरटूर घे, खंडोबाचं लगीन घे, मंगलगाणी दंगलगाणी घे, जाऊबाई जोरात घे, हे सगळे मी नवीन लोक, नवीन म्हणण्यापेक्षा ते ऑलरेडी कुठे ना कुठेतरी कार्यरत आहेत. त्यांना मी व कसं राहायचं वगैरे नाही शिकवलं. They are all talented, फक्त त्यांना कुठे ब्रेक मिळत नव्हता. जसं कॅरम खेळताना तुमचा एक सोंगड्यांचा एक सम समूह तिथे बा मस्त डिझाईन करून ठेवलेला असतो, तो अशा पद्धतीने फोडावा लागतो की बरोबर ते सगळ्या सोंगट्या पॉकेटात जातात. तर मा मी ती फोडण्याची कला कदाचित माझ्यात असेल. माझं एक दिग्दर्शक म्हणून त्याच्यामध्ये स्वार्थ असतो की मला त्या पद्धतीचे लोक तिथे कास्ट व्हायला हवे असतात. मी अकॅडमी ऑफ फोक आर्टची जी आपली युनिव्हर्सिटीची आहे, गणेश चंदन शिवे यांना फोन केला पहिला की मला मला असे प्रशिक्षित मुलं पाहिजेत की जे गाजतील, नाचतील, वाजवतील, सगळं करतील. योगेश सोमणला फोन केला, आणखी वामन केंद्रे यांच्या इन्स्टिट्यूटमधली मला म्हणा किंवा अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्सची मुलं ही आज शिकून स्ट्रगल करतायत, त्यांना कोणी पुढे आणायचं, त्यांना कोणी काम द्यायचं. तर मी काय त्यांच्या भल्यासाठी केलेलं नाही आहे. मला माहिती आहे की करेक्ट जर कुठे काय मिळेल जसं आपण आज मॅकडोनाल्डचं खाऊया, आज आपण के के एफ सी खाऊ किंवा आपण हे खाऊ, मग तिकडे जावं लागतं ना दुकानात तुम्हाला, ते तू मॉलशिवाय दुसरीकडे कुठे इतर ठिकाणी मिळणार नाही, पण जावं लागतं. तसं मी ठरवलं यावेळेला मी ही मुलं घेणार. त्यामुळे मला ही तुला आता जे सगळे आवडलेली मुलं ती प्रशिक्षित आहेत, त्यांना फोक म्हणजे काय माहिती आहे, त्यांना तमाशा म्हणजे काय माहिती आहे, त्यांना गा पठ्ठे बापूराव माहिती आहे, त्यांना नाचायचं कसं माहिती आहे, लावणी कशी नाचायची माहिती आहे. त्याचं भ्रष्ट स्वरूप त्यांना अवॉइड केलेलं आहे, त्यांना त्यांच्या शिक्षकांनी सांगितलेलं नाही आहे. गणेश चंदन शिवना आम्ही रिहर्सलला बोलवलं, त्यांच्याकडून काही गोष्टी करून विचारून घेतल्या. ह्यातली मुलं त्यातल्या हे आहेत. स्वतः Pradeep आडगावकरांचं पोएट्री इतकं इन्स्टंट आहे की मला काही ठिकाणी अमुक एक गाणं पाहिजे, ते तिथल्या इथं बसून लिहून दिले त्यांनी. पुढे आईचं एक गाणं आहे, आई त्यांनी आपली फॅमिलीच्या थ्रू महाराष्ट्रात मराठवाड्यातली फॅमिली उभी केली. वडिलां वडिलांचं कॅरेक्टर, आजोबांचं कॅरेक्टर, आईचं कॅरेक्टर, भावाचं कॅरेक्टर, हे सगळं सांगत सांगत ही सगळी हे नाटक अख्खं उभं राहतं आणि त्याला सपोर्टिंग ही सगळी मुलं आहेत. कुठे ना कुठेतरी स्ट्रगल करत आहेत, ते प्रशिक्षित आहेत, त्यांना फक्त हवा असतो ब्रेक. तो कॅरमचा स्ट्रायकर फोडला व्यवस्थित मी, हे हे अनेक वेळा झालेलं आहे. म्हणजे टुरटूरच्या वेळेला ती त्या सोंगट्या मी, कारण माझा स्वार्थ होता, मला ती कास्ट करण्याची. जो जाऊबाई जोराच्या वेळेला ते झालं, मंगलगाणी दंगलगाणीच्या वेळेला अननोन लोक टॅलेंटेड नसतात हा भ्रम आहे. अननोन लोक खूप टॅलेंटेड असतात, फक्त त्यांना त्या ठिकाणी प्लेस करावं लागतं, त्या फ्रेममध्ये त्यांना आणून उभं करावं लागतं. ते मी केलेलं आहे याच्यामध्ये.
सो खूप सुंदर आहे, खूप खूप शुभेच्छा तुमच्या प्रोजेक्टला. आणि दहा मिनिटाचं जर मला क्लिप बघून मला भरून आलंय आणि मला काट्या आला, म्हणजे काटा आला अंगावर, खरं सांगते. तर पूर्ण नाटक मला खरंच यायचंय बघायला. आता मी तालमीला आले, मी नाटकालाही अवश्य येणार आहे.
आणखी एक गोष्ट मला याच्यामध्ये सांगावीशी वाटते, ती म्हणजे अष्टविनायक प्रकाशित. दिलीप जाधव यांच्याशी माझं गेली चाळीस वर्षाचं ट्युनिंग आहे टुरटूरपासून. टुरटूरच्या वेळेला ते माझे सहाय्यक होते, सहनिर्माते, मॅनेजमेंट त्यांनी सांभाळली. पुढे जाऊबाई जोरातची निर्मिती केली, श्यामची मम्मी, असं ट्युनिंग असलेला एक नुसता केवळ निर्माता नव्हे, ते प्रोड्युसर नाहीत, ह्या नाटकाचे निर्माते नाहीत. ह्या नाटकाला करेक्ट त्याचं वितरण महाराष्ट्रभर व्हायला पाहिजे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जायला पाहिजे. त्याचं एक कन्सल्टन्सी म्हणून अष्टविनायक हे माझ्या बरोबर आहेत. मी स्वतः याचा निर्माता आहे. स्नेहा प्रदीप प्रोडक्शन हे आपल्या Pradeep आडगावकरांचं आहे. आणि ही सगळी जाणकारी ह्या सगळ्या नवीन लोकांना एका छान नवीन बोटीत बसवून मस्तपैकी समुद्राची सफर करायचा विचार, त्यासाठी ही सगळी तयारी आहे. म्हणजे पडद्यावर जेवढी तयारी आहे तेवढी पडद्यामागे पण आम्ही केलेली आहे. आणि म्हणून हे नाटक महाराष्ट्रभर वेगवेगळ्या राज्यांमध्ये ह्याचा प्रयोग व्हावा, वेगवेगळ्या भाषांमध्ये सुद्धा होईल याचं. पण हे जे खरं इंडियन कल्चर, खरं महाराष्ट्रीयन कल्चर आम्ही लोकांसमोर ह्या माध्यमातून आम्ही आणणार आहोत, जे कुठेही भ्रष्ट नाही आहे, प्युअर आहे.
खरंच प्युअर आहे. Thank you sir, तुम्ही आमच्या भेटीला आणता. दिलीप जाधव सरांनाही मी व्यक्तिशः thank you बोलणार आहे यासाठी. आणि अ, Pradeep Adgaonkar ऑफकोर्स, त्यांनी आपल्या भेटीला आणला एवढा चांगला विषय. आणि तुम्हाला प्रत्येकाला स्वतःचं गाव आठवेल. जरी मराठवाडा असलं तरी प्रत्येकाला कुठेतरी आपण शहराच्या धावपळीत आपलं गाव विसरून गेलोय. ते गाव एक ओरिजिनल, एक प्युअर, एक डिवाईन आपलं गाव आणि अस्सल एक मराठमोळेपणा, आपला मराठी मातीचा, गावाचा आपला सुगंध तुम्हाला नक्की आठवेल असं हे नाटक आहे. तर प्लीज या नाटकाला भेट द्या आणि thank you sir, तुम्ही आमच्याशी एवढे गप्पा मारल्यात. Thank you so much.
धन्यवाद.